हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या बुधवार चोवीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. रुद्रप्रताप विरुद्ध पोलीस तक्रार केली म्हणून उर्वशीने चक्क गिरिजाला पकडायला गुंड पाठवले आहेत. मग आता पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रुद्रप्रताप घरी असतो आणि आवाज देतो, आत्या माझं आवरून झालंय, माझ्यासाठी चहा आण. ही गोष्ट वासंती ऐकते आणि लगेचच रुद्रप्रतापसाठी चहा घेऊन येते. रुद्रप्रताप म्हणतो, आईसाहेब आज तुम्ही चहा आणलात का? वासंती त्याला चहा देणार इतक्यात उर्वशी तेथे येते आणि म्हणते, थांब rudra, मी तुझ्यासाठी चहा आणलाय. त्यामुळे वासंतीला खूप वाईट वाटतं. तेव्हा उर्वशी ही रुद्रला म्हणते, तुला माझ्या हातचा चहा आवडतो ना, रोज तू माझ्याच हातचा चहा पितो, हे घे चहा. तर rudra म्हणतो, कशाला, आईने सुद्धा आणलाय ना, मी दोघींच्या हातचा चहा पितो. तर वासंती म्हणते, जाऊ दे rudra, तुला त्रास होईल, तू आत्याच्याच हातचा चहा पी. असं म्हणून ती तेथून निघून जाते. रुद्रला वाईट वाटतं आणि तो उर्वशीला म्हणतो, आत्या कशाला चहा आणला, आता आईला वाईट वाटलं असेल ना. तर उर्वशी त्याला म्हणते, तुझ्या आईने कधी तुझी काळजी घेतली आहे का? लहानपणापासून मीच तुला वाढवलंय आणि तुला माहिती आहे ना, तुझी आई आणि तुझी मावशी दोघी सारख्याच आहेत. तुझ्या आईला तू नको होता म्हणून तिने तुझी कधीही काळजी घेतली नाही. हे सगळं ऐकून रुद्रला वाईट वाटतं. तर दुसरीकडे girija एका डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये आलेली असते. ती डॉक्टरांना सांगते की बाबांचं दारू पिणं वाढतच चाललंय, मी त्यांना किती समजावून सांगते पण ते ऐकत नाही. मोनूवर वाईट संस्कार व्हायला नको असंच मला वाटतं. तर डॉक्टर म्हणते, girija तू कमी प्रयत्न करत नाही आणि तुझ्या आईने काय कमी प्रयत्न केले का? रात्रंदिवस झटली ती, पण तुझा बाप कधीच सुधारला नाही. तर girija म्हणते, तुमच्याकडे दारू सोडवण्याचं औषध आहे का? डॉक्टर हो म्हणतात. तर इकडे rudra त्याच्या कामात गुंतलेला असतो. तेव्हा तो चहा पिऊ लागतो. तर उर्वशी म्हणते, चहात साखर नाही टाकली वाटतं, मी साखर घेऊन येते. ती किचनमध्ये येते आणि चक्क वासंतीचा हात जोरात मुरगाळते आणि म्हणते, काय ग, मी आठ दिवस घराबाहेर काय गेले, तुला पंख फुटले का? स्वतःच्या मुलावर हक्क गाजवायला लागली का? वासंती म्हणते, वंस सोडा मला, माझा हात दुखतोय. तर उर्वशी तिचा हात आणखीन जोरात मुरगाळते आणि म्हणते, दुखतोय ना, दुखायलाच पाहिजे, कारण rudra फक्त माझा आहे. तू जरी त्याला जन्म दिला असला ना तरी सुद्धा मी त्याला मोठं केलंय आणि मीच त्याची आई आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आणि त्याच्यापासून दूर राहायचं, नाहीतर आज फक्त हात मुरगाळलाय, उद्या तुझा गळा मुरगाळेल तरी सुद्धा तुला कळणार नाही. वासंती खूप दुःखी होते. उर्वशी पुन्हा एकदा रुद्रजवळ येऊन बसते आणि म्हणते, rudra तुला बाहेर जायचंय ना, तू तुझ्या काकांची औषधं डॉक्टर साळुंकेच्या क्लिनिकमधून घेऊन येशील का? rudra हो म्हणतो आणि तेथून निघून जातो.
दुसरीकडे डॉक्टर साळुंके गिरिजाला दारू सोडवायचं औषध देतात आणि म्हणतात, तुझ्या बापाला न कळता त्याला हे दे. तर girija म्हणते, त्यांना कळलं तर ते घेणारच नाही. डॉक्टर तिला समजावून सांगतात, तो जर असं दारू पित राहिला ना तर त्याचं लिव्हर खराब होईल, तुलाच आता लक्ष देणं आहे. girija त्यांना फीस देऊ लागते. तर डॉक्टर म्हणतात, तुझी आई माझ्याकडे नर्स होती, लहानपणापासून तू यायची, छोटी मोठी कामं करायची, मी तुला कधी पैसे दिले का? मग तू कशाला मला पैसे देतेस, पैशांची काही गरज नाहीये. girija thank you म्हणून तेथून बाहेर पडते आणि रुद्रप्रताप त्याच वेळेस डॉक्टर साळुंकेच्या क्लिनिकमध्ये पोहोचतो. तो रिसेप्शनला सांगतो की मला प्रभा सेतुपती यांची औषधं हवी आहेत, तुम्ही त्यांची नोंद असेल ते पहा. हा माणूस औषधं चेक करू लागतो. तर रुद्रप्रतापला जोरात बाथरूमला जायचं असतं आणि तो जागेवरच आडेवेडे घेऊ लागतो. त्याला कळतच नाही की काय करावं. तेवढ्यात girija ही केबिनमधून बाहेर येते. तिला rudra दिसतो. हा माझा पाठलाग करतो की काय, मी जेथे जाते तेथे येतो असं गिरिजाला वाटतं. पण rudra असा का वागतोय, याचा डोक्यावर परिणाम झालाय काय असं तिला वाटतं. rudra या माणसाला विचारतो, येथे मला बाथरूम कुठे आहे? हा माणूस त्याला बाथरूमचा रस्ता दाखवतो. rudra तेथे निघून जातो. तर girija या हॉस्पिटलवाल्याला विचारते, हा माणूस कोण आहे? हा माणूस सांगतो, त्याचं नाव प्रभास सेतुपती आहे आणि डोकं ठीक करायची, डोक्यावर परिणाम झाल्याची औषधं घेऊन जायला तो आलाय. हे ऐकून गिरिजाला मोठा धक्काच बसतो. हा माणूस नक्कीच वेडा असावा असा तिचा विश्वास पटतो आणि ती तेथून निघून जाते. rudra सुद्धा येतो, औषधं घेऊन घरी जायला निघतो. इकडे गुरुजी हे nageshwarला सांगतात की तुमच्या ग्रहांची दिशा योग्य नाहीये, तुमचं पापक्षालनाची पूजा करावी लागेल आणि त्यासाठी तुम्ही काय काय पापं केलीत ती सगळी मला सांगावी लागतील. nageshwar खूप चिडतो आणि गुरुजीला चेक करतो. गुरुजी विचारतो काय झालं, तर nageshwar म्हणतो माझी सगळी पापं विचारताय, तुम्ही काय रेकॉर्डिंग डिव्हाइस लावलं की काय, माझं बोलणं रेकॉर्ड करता की काय, ते चेक करत होतो. जाऊ द्या सोडा, आता तुम्ही आमचे गुरुजी, तुम्हाला सगळं सांगावंच लागेल असं म्हणून nageshwar म्हणतो, बे एक बे ते बे दहा वीस यामध्ये जेवढी पापं येतात सगळी पापं मी केली आहेत. मग वाटमारीपासून दरोड्यापर्यंत, तंगडी तोडण्यापासून माना मुरगाण्यापर्यंत सगळी पापं मी केली आहेत आणि ही तुम्ही आता लक्षात घ्या. हा गुरुजी चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, साहेब मला एक एक पाप सांगा, म्हणजे या पापांचा पाढा मला वाचता येईल, तेव्हा तुमचं पापक्षालन होईल. nageshwar म्हणतो, आता तुम्हाला सगळं सांगावंच लागेल. मी सगळ्यात मोठा आणि पहिला विश्वासघात केला होता ते अंगद देवकी महाजन बरोबर. त्यांचं मीठ मी खाल्लं आणि त्यांचाच विश्वासघात केला. एका रात्रीत त्याचं संपूर्ण कुटुंब संपवून टाकलं, त्यांना आगीत जाळून मारून टाकलं आणि त्यानंतर त्यांच्या प्रॉपर्टीचा एकुलता एक मालक झालो. आणि तेव्हापासून कुणीही माझं काहीही वाकडं करू शकलं नाहीये आणि यानंतरही करू शकणार नाही. मी हा सगळा आरोप त्या सगुणाच्या नवऱ्यावर गुलाबरावावर टाकला. तेव्हापासून तो परागंदा झाला आणि मी सुखात जगतोय. त्या अंगद आणि देवकी महाजनच्या प्रॉपर्टीवर मजा मारतोय. मीच त्यांना मारलं, कुणी काय करायचं माझं करून घ्या.
तेवढ्यात रुद्रप्रताप तेथे येतो आणि म्हणतो, आबासाहेब. रुद्रला पाहून nageshwar चांगलाच घाबरतो. रुद्रने सगळं ऐकले काय अशी भीती त्याला वाटते. तर इकडे सगुना गिरिजाच्या घरी आलेली असते आणि दत्तूवर चिडून म्हणते, अरे एक नंबरचा नालायक बाप आहेस तू, माणूस म्हणून तर नालायक आहेसच. काल तुझ्या पोरीचा वाढदिवस होता आणि तिला उपाशी ठेवलं का? घरची गॅसची शेगडी विकली का? दत्तू सगळं गप्प बसून ऐकून घेतो. तेवढ्यात girija तेथे येते आणि girija विचारते, मावशी तू येथे कशी? सगुना म्हणते, मावशी म्हणतेस ना मला, आणि मला परकं केलं का? काल माझ्या घरी आली पण मला सांगितलं नाही, घरी खायला काहीच नाहीये, उपाशी झोपलीस का? girija म्हणते, तसं नाहीये. तर सगुना दत्तूला शेवटची वॉर्निंग देते की यानंतर जर असा वागला तर मी माझ्या पायताणाने तुला शेकून काढेल. दत्तू चांगलाच घाबरतो. तेव्हा सगुना ही गिरिजाला म्हणते, यानंतर कोणतीही घरची अडचण असली तर मला सांगायचं, तुला गॅसची शेगडी दिलीये, रात्रीसारखं उपाशी झोपायचं नाही. तर girija म्हणते, मी नाही उपाशी झोपले, तू काल केक पाठवला होता ना तो खाल्ला. हे ऐकून सगुना म्हणते, मी तर केक नाही पाठवला. गिरिजाला मोठा धक्काच बसतो. सगुना तेथून जाते. तर girija रात्री पाठवलेल्या केकच्या डब्यावर नंबर पाहते आणि दुकानदाराला फोन करून विचारते, काल रात्री आठ वाजता तुमच्याकडून चॉकलेट केक कुणी नेला होता? हा दुकानदार सांगतो, रुद्रदादाने, रुद्रप्रताप गा घोरपडे यांनी. गिरिजाला विचार पडतो की हा रुद्रप्रताप घोरपडे नेमका आहे तरी कोण? तिला या माणसाची ओळख नसते. तर इकडे rudra हा आबासाहेबाला विचारतो, कोणती छकुली? तुम्ही कोणत्या लहान मुलीबद्दल विचारत होता आणि तुम्हाला एवढा घाम का फुटलाय? लगेचच nageshwar रूप बदलतो आणि म्हणतो, अरे छकुली म्हणजे गुरुजींची नात, त्यांना नात झाली ना. rudra गुरुजींचं अभिनंदन करतो आणि म्हणतो, गुरुजी तुम्ही नेहमी आबासाहेबांचं भविष्य सांगता, माझं भविष्य कधीच सांगत नाही. तर गुरुजी म्हणतात, तुमचं भविष्य तर सोनेरी आहे, तुमचा उशक्काल होणार आहे, पण तो तुमच्यामुळे नाही तर तुमच्या होणाऱ्या अर्धांगिनीमुळे. ती लक्ष्मीच्या पावलाने तुमच्या आयुष्यातील आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करेल. हे ऐकून rudra खुश होतो. तर इकडे girija ही साड्यांच्या दुकानात काम करत असते. ती तिची मैत्रीण विशाखाला याबद्दल सांगते की रुद्रप्रताप घोरपडेने माझ्यासाठी केक पाठवला. विशाखा म्हणते, या माणसाचं नाव मी कुठेतरी वाचलंय. तिला आठवतं आणि ती पेपरमध्ये बातमी दाखवते की या माणसाने आगीत जळालेल्या सगळ्या दुकानदारांना तीन तीन लाखाची मदत केली आहे. गिरिजाला आश्चर्याचा धक्काच बसतो. एवढा दानशूर माणूस मला कशाला केक पाठवेल? नक्कीच दुकानदाराचा काहीतरी गैरसमज झाला असेल असं तिला वाटतं. तर विशाखा म्हणते, गैरसमज तुझा झाला असेल, रुद्रप्रताप घोरपडेने तुला पाहिलं आणि तुझ्या प्रेमात पडला म्हणून त्याने केक पाठवला. मी मुलगा असते तर मीच तुला गटवलं असतं. तर girija म्हणते, पण मी गटले असते का?
तेव्हा विशाखा गिरिजाला तीन पैकी एक साडी निवडायला सांगते. girija एक साडी निवडते तर विशाखा म्हणते, हे तुझ्या वाढदिवसाचं गिफ्ट आहे, आत्ताच्या आत्ता मला साडी नेसून दाखव. ती गिरिजाला चेंजिंग रूममध्ये पाठवते. girija ही साडी चेंज करू लागते तेवढ्यात तिला वाटतं की कुणीतरी आपल्याला पाहतंय. ती बाहेर येऊन विशाखाला याबद्दल सांगते. दोघेही रूममध्ये चेक करतात तर रूममध्ये चक्क एक छिद्र असतं. येथून कुणीतरी आपला पाहतंय असा संशय तिला येतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की रुद्रप्रतापच आपल्याला पाहत होता, तोच मुलींचे फोटो काढतो असा गिरिजाचा गैरसमज होणार आणि ती पोलिसांमध्ये तक्रार करेल. पोलीस रुद्रप्रतापला पकडून नेतील, उर्वशी त्याला सोडवायला येईल आणि गिरिजाला पकडण्यासाठी, किडनॅप करण्यासाठी गुंड पाठवेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.